आज होती प्रेरणाच्या घरी Satyanarayan ची पूजा. पूजा सकाळी 7 वाजता चालू होणार होती आणि पूजेला आम्ही दोघं जण बसणार होतो, म्हणून आम्ही दोघं सकाळी 5:30 ला उठून डाएट ते सगळं रेडी करून आम्ही चाललेलो. प्रेरणाचा सासर आणि माहेर फक्त 2-3 किलोमीटरचा अंतर. ब्लॉग चालू करोस तोपर्यंत मी पोहोचलो या दारात. गाडी लावतोय तोपर्यंत उत्तर तर बघतो काय ही डायरेक्ट गेट उघडायला गेली, पण गेटच्या दारात बघितलं, हिची रुबी खुश झाली. मग नंतर तिचं प्रेम तिनं माझ्यावर शिफ्ट केलं आणि आज जाऊन बघतो तर सगळ्यांची सकाळी 6:30 कामं चालू होती. काची 7ची पूजा 8ला शिफ्ट झाली, कारण भटजी थोडासा लेट होणार होता. आणि अगं हे सगळं आमच्या सासूबाईंचं कॉस्मेटिक कलेक्शन बघा. मिरर सेल्फीला ही एक लई लाजते, नंतर काही विषय नाही, होऊन जाईल, कारण हिला ब्लॉगर सोबत आयुष्य घालवायचं ना. मग चालू झाली पूजा. पूजेनंतर झाला आरती.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
पूजा झाली तरी पोरींचं डेकोरेशन असते किती झेंडूच्या पाकळ्या काढायच्या सजवायचं. आजच्या पूजेचा मानबिंदू म्हणजे प्रणव. प्रणव सकाळी 5:30 वाजल्यापासून पूजेसाठी झटला. प्रेरणाच्या पप्पांनी एक व्हिडिओ केला लग्नाचा आमच्या. मग सगळी पूजावरून सगळी बघत बसलेली. स्वतःचं लग्न बघून ही काय खुश व्हायला ती काय माहित. मग हिला बघून मी पण खुश झालो. मग एंट्री झाली गल्लीज वुमन्सची. मग परत एकदा प्रसाद वाटायला मीच बसलो. तर मग म्हणलं आमच्या घरातल्या चिंपांजीकडे कसं काय. मनातल्या मनात म्हणलं भाऊ वाटायला बसलाय म्हणलं शिरा जास्त मिळणार. मग आमच्या घरातल्या सगळ्यांची आज्जा आजोबा मम्मी पप्पा सगळ्यांची एंट्री झाली. मनातल्या मनात मी म्हणलो पण्यापासून पंचामृत एवढं लपवा. पप्पांनी जेवणाची सोय एवढे खतरनाक केली, जेवण एवढं क्वालिटी झालं की जेवण क्वालिटी त्यांनी संध्याकाळच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. हे पुढच्या ब्लॉग मध्ये 100%.